नमस्कार मित्रांनो, महाशिवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज महाशिवरात्रीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी आमचे हे चिमुकले आज शेवटच्या दिवसाचं गणिताचं अध्यापन, गुणाकाराच्या अध्यापनासाठी आलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आमच्या मायबोलीमधून अध्ययन अध्यापन बघायला मिळणार आहे. आमची मायबोली म्हणजे वारली या आदिवासी भाषेतून तुम्हाला आजचं अध्ययन अध्यापन बघायला मिळणार आहे. काय बरोबर अशी कसे मित्र, कसे मी म्हणजे आमची मुलं सगळी, मी त्यांना विचारलं कशा, तर त्यांनी सांगितलं छान. तर दादू आणि बाई हो, आज तुम्हाला लास्टला सांगत आहो तुम्हाला त्याच्या मोर मी आता अजिबात गुणाकार नाही शिकवायचा. ह्यो लास्टचा आणि आजच्या दिवसाला एकही पोर किंवा पोरी नाही चुकायची, समजला? बेस सांगा हो, फार बेस शिकवी मी आज लास्टचा गुणाकार याच्या पुढे तर नाही शिकवायचा. रेडी फॉर अस? मजा नाही देईल. रेडी फॉर अस? रेडी फॉर अस? आमची मुलं आता तयार झालेली आहेत गुणाकाराच्या अभ्यासासाठी. कसं गणित दिलं? वाचा. चार गुणिले पाच आणि या चाराला या पाचाने गुणायचं आहे. बेस नंगा गाज नाही कोणाच्या आणि ताट बसायचं वाडगोसारखं अजिबात नाही आणि पिझ्झासारखं तर अजिबात नाही. हो, लक्ष द्या. मग चार गुणिले पाच, आता ह्यो चाराला गुणायचा हा कोणी गुणायचा? पाचाने गुणायचा. हो, तर बरोबर आपण चार गुणिले पाच जे सांगत आहात, ह्यो पाच गुणायचा म्हणजे काय केलं? अगदी सोपा, हा फार सोपा, हा पक्का सोपा, अगदी नाही. तर ह्यो पाचाचा पाढा चार वरी बोलत जायचा. पाच एके पाच, पाच दुने पाच त्रिक पाच चोक. पाचाचा पाढा चार वरी आणि चार गुणिले पाच म्हणजे काय? ह्यो पाच ना चार वेळा घ्यायचा. कवडा वेळा घ्यायचा? चार वेळा. आता बघा यो पाढा आपण जे बोलत आहात पाच एकी पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पाच चौक वीस. तर पोरं पाढा म्हणजे काय रं? अरे पाढ म्हणजे काय? यो पटत रह ना. यो चार गुणिले पाच म्हणजे पाच चार वेळा की नाही, म्हणजेच पाचाची चार पट, हो की नाही? आता मग ह्योच पाच चौक, पाचाचा पाढा चार वेळा म्हणजे पाच चार वेळा घेतला, पाच चौक वीस. आता आता वीस लिहायचा. काय कठीण हा काय याचा सांगा बरं मला, काय कठीण हा? आता वीस आला.
काय हा?
एक गुणिले पाच.
एक गुणिले पाच. आता पाच केवढा वेळा घ्यायचा?
एक वेळा.
एकूच वेळा घ्यायचा. म्हणजे पाच एकूच वेळा घ्यायचा म्हणजे पाचाचा पाढा एकूच वेळा बोलायचा. पाच एकी पाच एकी पाच म्हणजे पाच एक वेळा घेतलेला तर पाच आला.
पाच.
मग उत्तर काय आलं? पाच. बरोबर. मला सांगा, यो एकाला पाचानं गुणलं तर उत्तर काय आलं र? पाचच आला. मग याच्यावरून एक गोष्ट पक्की ध्यानात ठेवायची, एकाला कच्या पण संख्येने गुणला ना, कच्या पण लिहताई, तर उत्तर काय येतात? तोच संख्या येतात. एकाला पाचाने गुणलं तर पाचच येईल. आता सहा राहता, सहा जर गुणता तर सहा एकी सात येतात, सात सात एकी सात, एक हजार, एक गुणिले एक हजार तर उत्तर एक हजारच यायचा. तर ही गोष्ट बेस ध्यानात ठेवा, एकाला कच्या पण संख्येने गुणला तर उत्तर तोच संख्या येतात. राहील लक्षात? आता बेस ना हो. काय हा गणित वाचा ना.
शून्य गुणिले पाच.
हा, आता शून्य गुणिले पाच, पाचाचा पाढा मग शून्य वेळा बोलावा लागेल. पाचाचा पाढा एक वेळा बोलला, पाच एकी पाच येत हा. आणि पाचाचा पाढा शून्य वेळा बोलला तर शून्य वेळा म्हणजे केवढा वेळा रे? शून्य म्हणजे एक वेळ नाही, शून्य वेळा म्हणजे एकही वेळा नाही. पाचाचा पाढा एक वेळा बोलला तर पाच एकी पाच येतात. आणि पाचाचा पाढा शून्य वेळा म्हणजे एकदाही नाही बोलायचा, बोलायचा नाही तर उत्तर काय येईल? काय येईल? शून्य यायचा ना दादू हो. मग शून्य गुणिले पाच, पाचाचा पाढा शून्य वेळा म्हणजे शून्य. तर याच्यावरून काय लक्षात राहील? तर बाळांनो, शून्याला नांगा हो बेस, या शून्याला कच्या पण संख्येने गुणला कच्या पण तर उत्तर काय येत हा? शून्यच येत. काय येत हा? शून्य. तर बाळांनो, ह्या दोन तीन गोष्टी बेस नांगा. आणि आता एक आपण मोठं उदाहरण घेऊया. हे लास्टचा उदाहरण घे मी. आणि मग ना फार वेळेस आपण परीक्षा देऊ, परीक्षेत किंवा आई बाबांना दाखवायचा तुमच्या परीक्षेत केवढा मार्क मिळला. हो बेस नंगस. कशी संख्या लिहिली ना? तू आता हेच कव्हर कर एका जागेवर.
बस. तर बरोबर सात हजार अठरा गुणिले चार. आता या सात हजार अठराला चाराने गुणायच्या. हो बरोबर, कवळक पण मोठी संख्या राहून दे. यो खालची संख्या असग्यांना एक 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 करून गुणता. पहिला एकेकाला गुणता, मग दशकाला, शतकाला, हजार वही आणि पुढे पण राहिलं तर टेन्शन नाही घ्यायचा. आरामात एकेकाला गुणायचा. गुणायचं म्हणजे काय? पाडा बोलायचा त्याचा विधाता काय कठीण काय? आपण सांगूया. हो, आता चाराचा पाडा यो चार आठवरी आठाला गुणता. चार पहिला आठाला गुणत म्हणजे काय र? चाराचा पाडा आठ वरी बोलायचा. चार आठ वेळा, चार आठा चार आठा बत्तीस.
बत्तीस. बत्तीस.
आणि चाराचा पाडाचा आठ वरी बोललो तर बत्तीस येत हा. तर बत्तीस तर दोन अंकी संख्या. तर मग दोन अंकी संख्या राहिलं तर काय करत हा? यो लास्टचा अर्थ ठेवत हा आणि यो तीन पाणी जाता, पाणी हातच्याशी जाता. हा बरोबर, कुठे जाता र? हातच्याशी जाता. बेस नका. चारा आठा बत्तीस, बत्तीस चा ह्यो दोन अथई दे आणि ह्यो तीन जादे हा हातच्याशी, हातच्याला पाठवायचा. अथ बत्तीस दोन अंकी संख्या इथे म्हणून जर आता एकच अंकी येते तर हातच्या बिच्याची काही गरज नव्हती, मग काय गरजच नाही मिळत. मग चाराचा पाडा आता याला तर गुणला, चार आठा बत्तीसचा दोन, हातच्याशी तीन गेला. आता ह्यो चार आरामात पुढच्या संख्येला गुणता. पुढच्या संख्येला गुणता म्हणजे चाराचा पाडा अथवारी बोलायचा. आता वरता तर एक हा, चाराचा पाडा चार एकी चार एकी चार आला की नाही बरोबर? एकाला चाराने गुणलं तर उत्तर चार एकी नाही. बघा चार एकी चार आणि मग लिहिला चार. चुकला? अरे हातची तर मिळवलाच नाही. आता पोरं हो, तुम्ही पण असे चूक करत आहात काय काय खरं की नाही? हातच्या जर मेजला नाही तर उत्तर चूक तुम्ही सांगितलं. आता मी पण चुकला ना, आता मी चुकला नाही सांगत होता. कोण कोण बेस सांग बाई तर बोललीच नाही, म्हणजे जे जे बोलले नाही ना त्यांचं लक्ष नव्हतं. तर ताट बसा, फिट स्ट्रेट, सगळं लक्ष फळ्यावर. आता चार एकी चार आणि चार डायरेक्ट लिहिलं तर उत्तर चुकत हा. जो चार एकी चार इथे ना याच्यामध्ये हातच्या ते तीन मिळवायचे. पाहनो चारामध्ये तीन मिळवले कडक होता सात. ज्याला डायरेक्ट येत नाही त्याने रेषा पाडायच्या अशा, एक दोन तीन चार पाच सहा सात. हो, ज्याला येई नाही असं मेजता त्यानं रेषा पाडायच्या आणि मेजायच्या. आता बरोबर याला हो गुणून झाला. आता मग चार कोणाला गुणेल? शून्यला. चार शून्य, चाराचा पाडा शून्यावरी.
चुकला? काय चुकला? अरे म्हणजे आता असग्यांचं लक्ष आलं तर आता प्रत्येकाने सांगितलं सर आता सात नाही लिहिला तर असं लक्ष पाहिजे मला, बेस एकदम अटेन्शन. हो हॅलो, चार एक चार आणि याच्यामध्ये तीन मिळवले तर सात आला, तर सात लिहा पाहिजे की नाही? काय काय तर नाही लिहून दे, मध्ये डायरेक्ट गुणायला लागत हा, मग उत्तर चुकत हा. आता चाराचा पाढा शून्य होईल, चार शून्य चाराचा पाढा शून्याला गुणलं म्हणजे काय, बोलायचाच नाही हा. चार शून्य शून्य. आता चाराचा पाढा सात होईल, चार साता
अठ्ठावीस.
और हो पाड पाठ पाहिजे हा बेस. चाराचा पाढा सात जरी बोलला तर अठ्ठावीस येतात, ज्याचं पाड पाठ तो पटकन सांगता चार साता अठ्ठावीस. ज्याला नाही येईल ना त्यांना पाडाची मदत घ्यायची अशी. आणि मग आता येईल चार साता अठ्ठावीस, चार साता अठ्ठावीस, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सम चोवीस आणि चार साता अठ्ठावीस. एक दोन तीन चार पाच सहा सात असं मेजून लिहिला. ज्याला नाही येत त्याच्यासाठी हो, ज्याला डायरेक्ट येतात त्याने डायरेक्ट बोला. चाराचा पाढा सात जरी बोलला तर अठ्ठावीस येईल, तर बरोबर अठ्ठावीस लिहिला. काय उत्तर?
अठ्ठावीस हजार बहात्तर.
हा अपाबाई तुला नीचे काय नीच करे का ताई? तू तसं करत हा ताडवास तर अथ जी नीच करे ना ते मग गणित सोडवताना पण चुकत हा. बेस्ट लक्ष पाहिजे. सब बैठे बैठ जाओ, खड़े हुए खड़े हो, fast stand up, sit down, stand up, sit down, stand up, stand up, sit down. Rush your hands, rush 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 rush, खर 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 आवाज यायला पाहिजे. Rush your hands, आलसी नाही, rush fast, rush your hands. दादू आंब्याशी जा हो, तुम्हाला जेवाय बोलवेल, जा आंब्याशी. लांब श्वास घ्या, सोडा, घ्या श्वास, सोडा. Clap your hand, clapping, only clapping, clap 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 clap, three clap go.
Very good. आता बेस सांगा, सात हजार अठराला चाराने गुणलं तर अठ्ठावीस हजार बहात्तर आला. आता बरोबर अर्थ आपण दोन अंकी संख्या घेऊया. आता गणित बदललं. काय गणित बदललं वाचा बरं. बेस वाचा. आता गणित काय झाला? हा, सात हजार अठरा गुणिले चौतीस झाला र. पहिला फक्त चारच होता, आता चौतीस आला. चौतीस आला म्हणजे काय झाला? दशक वाढला. पहिला एककच होता, आता दशक वाढला ना. आता यो एककाच्या संख्येत दशक इथे ना, एवढं ध्यानात ठेवायचं. दोन अंकी संख्येमध्ये दशक पण येईल देऊताई हो पूर्वीताई बेस सांगलोस. आता पोर हो गुणायचा म्हणला तीनाचा पाढा आठ वरी, तीन आठ चोवीस. चुकला? काय चुकला रे बाळांनो? हम्म, बरोबर सांगत आहात तुम्ही. अप्पा तू बाई तुझा वजन नाहीये मला. बस बस. बरोबर दशक जय गुणत हा तर या दशकोबाला दशक याला काय लागत हा? कोंबड्या लागा काय? बकर लाग? गावदेवीला बकर कापत की नाही? बकर काप ना गावदेवीला. गावदेवीचं तुम्ही जेव्हा उत्सव करत हा, असगी लोक एकत्र येतात गावदेवीला प्रसन्न करण्यासाठी, तिला खुश करण्यासाठी बकरा कापत की नाही? तसं यो दशक म्हणत हा, मला बकर बिकर कोंबडा बिकरा काय नाही, कोकऱ्या बिकरा काय नाही, मला पाहिजे कवट. काय पाहिजे? कवट पाहिजे. कवट. कवट कसं रे? गोल गोल. या दशकाला एक कवट द्यायचा पहिला. यो दशकाचं कवट जर आता नाही ठेवलं ददू यो तर आपला गुणाकार चुकून देता मग तो. ही गोष्ट पक्की ध्यानात ठेवायची. दशक जर गुणत हा तर दशकाचं आता पहिलं एक शून्य ठेवायचं. ते शून्य म्हणजेच कवट. कवट असं गोल गोल की नाही? मग दशकाला एक कवट लाग म्हणजे एक शून्य लागत हा. यो पहिला ठेवायचा आणि मग गुणायचा तर उत्तर बेसी. चला मग तीन आठ तीनाचा पाढा आठ होते, तीन आठ चोवीस. हो चोवीस म्हणजे दोन अंकी संख्या इकडे ना, तर मग चार अर्थ ठेवायचा आणि यो दोन पाठवला हातच्याशी. बेस ना हो. आता तीन आठ चोवीसचा चार ठेवला, दोन अर्थ पाठवला, तीनाचा पाढा आता पुढच्या संख्येला तीन गुणेल म्हणजे तीनाचा पाढा आता एक हा एक वरी बोलायचा. आता आठ होता तर आठ वरी बोलला, आता एक तर तीनाचा पाढा एक वरी देते. तीन एके तीन एके तीन एके तीन. हाच्याचा कवडा कारण दोन, तीनामध्ये दोन मिळवले कवडा होईल पाच. बरोबर पाच हा एक अंकी संख्या की नाही? मग हातच्या बीच्या द्यायचं काही गरज नाही. आता बेस ना. आता तीनाने एकाला गुणलं, तीन कोणाला गुणेल? पुढच्या संख्येला. शून्य तीन शून्य तीन शून्य शून्य. आणि हातच्या बीच्या काय नाही मिळत आता शून्य ठेवला बेस. आता तीनाचा पाढा सातरी पुढच्या संख्येला गुणत हा तीन. हा तीन साता काय
एकवीस.
निजल हा असं वाटत हा मला. तीन साता हा आता नीच गेले. तीन साता एकवीस. हातच्या काही हा काय हातच्या काय नाही मिळत आता एकवीस बेस लिहिला. आता आता जागा खाली तर भरून टाकायची शून्य. बरोबर. दोन अंकी संख्या गुणत आता डायरेक्ट आपण अशी बेरीज करत हा, बरोबर. पण आता आपण एक अंक अजून वाढवून देऊया. लक्ष द्या बेस. आता अर्थ ठेवला मी पाच. आता सात हजार अठरा गुणिले किती झाले?
पाचशे चौतीस.
किती झाले?
पाचशे चौतीस.
मजा नाही आली. किती झाले?
पाचशे चौतीस.
अजग गुणित वाचून दाखवा मला अशा जवाबात बोला.
सात हजार अकरा गुणिले पाचशे चौतीस.
ताड बसायचे बेस बसेल. प्रतीक तुला नीचे काय केक खाऊन पका केक खाल्लेला असं वाटत आम्हाला. कोणाला नीच घालवायची गोली पाहिजे? माझ्याकडे गोळी हा. कोणा कोणाला पाहिजे गोली नीच घालवायची? माझ्याकडे हा. पाहिजे ना कोणाला पाहिजे काय?
नाही.
आता मग ज्याला नीचे त्याला गोळी द्यायचा मी. ताड बसा स्ट्रेट. तर वाहनो आता पाचशे चौतीस तीन अंकी संख्या कोणात आहे? वरच्या चार अंकी संख्येला. आता पाचशे चौतीस. आता दशकाचा हारी कोणाला? शतकाला. दशकाचा रांग कोणाला र? शतक. आता बरोबर जसं दशकाला एक कवट लागत हा तसं यो शतक जे गुण त्याचा पहिला शतकाला किती कवट लागेल?
दोन.
दोन कवट लागत हा. तर दोन शून्य द्यायचे बाळांनो. शतक जेव्हा गुणत असतो त्याच्या आधी दोन शून्य ठेवायचे, नाहीतर आपलं उत्तर चुकतंय. मग ह्याच आपण त्यांना ठेवायचे की शतकाला दोन कवट लागत तर दोन ठेव ठेवला. आता मग ह्यो शतक असग्याना गुणेल पहिला एककाला पाच आठा पाच आठा चाळीस, चाळीसचा शून्य, हाच्याशी चार.
चाळीस. चाळीस.
अरे हातच्या दिला ना पाच आठा चाळीस. कुठं पाहिजे रे ताई? तुझं तर लक्षच नाही. हे बाकीचे पोरं सांगत हा, बाकीचं तर लिहिलेलं नाही. अरे पोरो ह्यो चूक करत आहात तुम्ही. पाच आठा चाळीस, चाळीसचा शून्य याला गुणला तर हातच्या याच्या डोक्याशी या पाहिजे की नाही? मी याच्या डोक्यावर ठेवत आहात तर चालेल काय? तसं तुम्ही करत आहात काय काय? पुढे रे, पुढे. इथे थांब, इथून थांब. हा त्या अक्षर बरोबर दिसतं तिथून. तर बाळांनो पाच आठ चाळीस, चाळीसचा हातचा इथे यायला पाहिजे, याला गुणला तर हातच्या पुढच्या संख्येच्या त्याच्यावर यायला पाहिजे. तर हा इथं दिला तर उत्तर चुकेल. पाच आठ चाळीसचा शून्य, हातच्या चार शून्य ठेवला आणि ह्यो चार पाठवला पुढच्या घरावर. बेस ना, आता चुकायचं नाही तुम्हाला. आता पाचाचा पाटा एक वरी, पाच एकी एक वरी मध्ये पाच झाला, पाच एकी पाच.
पाच.
हाताचा काही मिळलं काय ना? हा ना चार, पाचामध्ये चार मिळवले नऊ, मग नऊ आता ठेवला आणि हातच्याला पाठवला एक.
नऊ.
चुकला ना? हातचा आला काय? अरे हातचा नाही आला तर हातच्या कशाला द्यायचा? तरी तुम्ही असं चूक करत हा कोणी कोणी हातच्या हातच्या येता मध्ये हातच्या नाही दिला तरी पण हातच्या दे, मग उत्तरच ग चुकत. पाच एके पाच, पाचामध्ये चार मिळवले नऊ, आणि मग एकच अंकी संख्येचा हातच्याचा काही विषय नाही. पाच शून्य शून्य, पाचाचा वाडा शून्यावरी आणि पाच साता पस्तीस.
पस्तीस.
बरोबर. आता रिकाम्या जागी आपण शून्य भरून द्यायचं. काय कठीण आहे काय? काय काय केलेलं आपण? पहिला या चार अंकीला एक अंकी संख्येने गुणलं आणि गुणून मग यो आता बेस लिहिला, यो एककाचा बंगला बांधला. आता मग आला दशक, चौतीस मध्ये तीन दशक आला, मग यो दशकाचा बंगला अर्थ बांधला बेस, आणि मग शतक आला, शतक असग्यांना गुणून यो शतकाचा बंगला, असग्यांची बंगले मस्त बेस तयार झाले. आणि मग आता बेरीज करायची. दोन, दोनामध्ये शून्य शून्य मिळवले, खालचं शून्य, कवडा पण शून्य मिळवेल तर उत्तर काय बदलत काय? दोनामध्ये दोन शून्य मिळवले तर किती झाले? चार. चार होईल काय? अरे शून्य म्हणजे काय नाही मिळलं. दोनामध्ये कवळात पण शून्य मिळवलं म्हणजे काय नाही शून्य मिळवला. आता दोनामध्ये कवळात पण शून्य मिळवला तर उत्तर बदलेल काय? नाही. मग आता दोनच यो ध्यानात ठेवायचे. सात आणि चार अकरा, बरोबर. सात, सातामध्ये चार मिळवायचा, किंवा सात तर हाच, सात आहाच, सातामध्ये चार मिळवायचे की नाही? मग चार तर बोट माहित तुम्हाला, मग सात डोक्यात ठेवायचा, सातामध्ये एक मिळवायचा, आठ नऊ दहा अकरा. असं करा. ज्याला पोर हो असं मेजता नाही येता लिहिता येईल, जे चुकता त्यांनी काय करायचं, सात रेषा पाडायच्या, त्याच्यामध्ये चार रेषा मेजायच्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, अकरा आला असं मेजा, पण उत्तर चुकू नका. सात आणि चार अकरा, अकराचा एक अर्थ ठेवला, हाताशी एक अर्थ पाठवला. ज्याला अर्थ द्यायचा त्याने अर्थ द्या, ज्याला अर्थ द्यायचा त्याने अर्थ द्या. काय नाही अर्थ काय? शून्य पाच, अरे पाचामध्ये एक मिळवला सहा, आठ. आता शून्य म्हणजे काहीच नाही, मग नऊ मिळवा लागेल. आठ आणि नऊ सतरा.
सतरा.
आठ आणि नऊ नऊ असंच करायचं.
सतरा.
यो आठ डोक्यात ठेवायचा, त्याच्यावर नऊ मिळवायचा. नऊ म्हणजे एवढी मोठी बोट. आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. ज्याला नाही येता त्याने टेन्शन नाही घ्यायचं. नऊ आठ रेषा पाडायच्या, मग नऊ पाडायचा, असक्या बेस मोजायचा आणि मग मेजून सतरा हे उत्तर येईल पुरं. सतराचा सात, हातच्याशी एक. आता ठेवला तरी चालत नाही, आता तर ठेवत तरी चालत. हा, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार. आता शून्य, पाचामध्ये दोन मिळवले सात.
सात.
आलं उत्तर. उत्तर कोण वाचून दाखवता? हात वर करा बेस. उत्तर कोणा कोणाला वाचता येता? उत्तर कोण कोण वाचून दाखवी मला? बाकीच्यांना वाचता नाही काय? समीर, तुला वाचता नाही? मेजता वाच. वाचता तर असग्या नाही र, पण पटकन हात वर करा बी होता. मला सगळ्यांच्या हातवर पाहिजे. सात अंकी संख्या असग्यांना वाचता पाहिजे. तुम्हाला वाचता नाही काय सात अंकी संख्या? तिसरीचा कल्पेश वाच.
सदतीस हजार सत्तेचाळीस हजार
सदतीस हजार सत्तेचाळीस हजार सदतीस पण हजार आणि सत्तेचाळीस पण हजार. तो निजत हा का काय?
सदतीस लक्ष सत्तेचाळीस हजार सहाशे बारा.
हा, पहिला काय निजला होता काय? वाचा असग्यांनी.
सदतीस लक्ष सत्तेचाळीस हजार सहाशे बारा.
बरोबर आहे. सात अंकी संख्या आता काय? कोणी काय बामणाने येऊन सांगा पाहिजे काय? जो दशलक्ष सात अंकी हा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात अंकी संख्या म्हणजे पहिलं दशलक्ष लक्षाची जोडी, दश हजार हजाराची जोडी. यो शेका सदतीस लक्ष सत्तेचाळीस हजार सातशे बारा. कवडा सोपा सोपा. सात अंकी दशलक्षावरीची, पाच अंकी हजार दश हजार वरीची. यो तर तुम्हाला तर भरपूर वेळा शिकवला. समजला आता? आता मग गणित देऊ तुम्हाला. कोण कोण सोडवणार गणित?